राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
निर्मलाताई नारायण कांबळे यांच्या प्रदीर्घ सेवेतून त्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या कार्यक्रमासाठी ज्यांना फार पाहण्यासाठी आपण आतुरतेने उत्सुक आहात. एकोणीसशे ब्याण्णव साली हा चित्रपट रिलीज झाला. जसं संतोषी माता हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर भरभरून चित्रपटगृहामध्ये महिलांची फार लाईन होती किंवा सर्व चित्रपटगृहे भरून गेली होती. पण माहेरची साडीनं जी चटका लावून जाणारं गाणं जे आता सुरुवातीला सादर केलं आणि निश्चितपणे महाराष्ट्रभर हा चित्रपट घराघरातून पाहिला गेला आणि ज्यांना आपण पाहण्यासाठी उत्सुक होतो ते आमचे मित्र आज प्रवीणजी कांबळे यांनी आज आईची इच्छा पूर्ण केली का बा तुम्हाला आवडती हिरोईन कोण, तुमचं नाव सांगितलं आणि ताई या निमित्तानं या शिवछत्रपतींच्या रायगड जिल्ह्यामध्ये, वासुदेव बलवंत फडकेंच्या पनवेल तालुक्यामध्ये चवदार तळे ज्यांच्या नावामुळं प्रसिद्ध झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न ज्यांच्या नावानं हा जिल्हा प्रसिद्ध आहे की त्यांच्या पदस्पर्शानं जेव्हा चवदार तळ्यात त्यांनी एंट्री केली आणि त्याच्यानंतर ते पिण्याचं पाणी लोकांसाठी ओपन केलं. तर या अशा सर्व महान नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये आपण आलेला आहात, पनवेल तालुक्यामध्ये आलेला आहात. मी निर्मलाताईंच्या निमित्तानं सांगेन, एकोणीसशे शहाऐंशी पासून अतिशय प्रदीर्घ अशी सेवा केली. अंगणवाडी सेविका काय असतात, शिक्षिक शिक्षिका काय असतात, मी जिल्हा परिषदेमध्ये दहा वर्ष मेंबर राहिलो आहे, रुलिंग पार्टीचा लीडर राहिलो, त्यामुळे या सर्व व्यथा मला माहीत आहेत, किती कष्ट आहेत, कशा प्रकारे त्यांना काम करावं लागतं, खाऊ येतो ना येतो, गावाल्यांची लहान लहान मुलं येतात त्यांना सांभाळायचे असतात. अतिशय जोखमीचं काम निर्मलाताईंनी अनेक वर्ष केले. सरपंचाने आता तुम्हाला सांगितलं की आम्ही बाईंच्या हाताखाली घडलो आणि आम्ही सर्व विद्यार्थी आहोत अशा प्रकारची भावना त्यांना व्यक्त केली. निश्चितपणे अतिशय सुंदर आपण चांगलं काम केलं. हे करत असताना चारही मुलं, प्रवीण आमचा नेता आहे, काँग्रेस पक्षाचा नेता आहे, चांगलं काम करतो, शेरोशायरी पण चांगली करतो. आमच्याकडे काँग्रेसचे नेते आज तो का बोलला ते समजलं नाही मला, पण आमचे कुठले नेते आले तो तर महेंद्र शेठ मला पाच मिनिटं बोलायचं आहे, तर शेरोशायरी तो अतिशय चांगली करतो. पण चारही मुलांना चांगल्या प्रकारे आपण शिकवलं. या गावाच्या मुलांची जबाबदारी घेत असताना आपल्या या मुलांना चांगल्या प्रकारे मार्गी लावण्याचं आपण काम केलं. आणि मुलांना सॅल्यूट आहे का आई, मी एकच सांगतो का महेंद्र, आज मी आता ऑक्टोबरमध्ये एकशे एकसष्ट देशांची निवडणूक झाली मोरोक्कोमध्ये, त्याच्यामध्ये निवडून आलो. मी गेली सदतीस वर्ष ताई या कामगार क्षेत्रात काम करतो, सगळ्या बंदरामध्ये माझे युनियन आहेत. पण हे करत असताना आई वडिलांची सेवा करा, देव आणि आई वडील यांना विसरू नका. आई वडिलांना जो विसरला त्याची प्रगती बिलकुल होत नाही.
हे मी लोकांना आवर्जून सांगतो आणि मी लोकांना सांगतो, मी कैलास मानसरोवरपासून बारा ज्योतिर्लिंग सगळे देवस्थान मी केलं, परंतु देव मला कुठेही सापडला नाही. देव माणसामध्ये आणि आईवडिलामध्ये सापडला आणि म्हणून प्रदीर्घ सेवा केली आणि म्हणून आज मी या उंचीवर आहे. सगळ्या बाबतीत पुढे यायला मला राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात, पण आईवडिलांना भेटल्याशिवाय माझा कधी दिवस गेला नाही. अनेक वर्ष मी आईवडिलांची सेवा केली. अगदी एकोणनव्वदपर्यंत वडील जगले, पंच्याऐंशीपर्यंत आई जगली, परंतु त्या पद्धतीनं त्यांना सर्व तीर्थक्षेत्राचे सगळ्या प्रकारचं काम केलं. आणि म्हणून तुम्हाला मी तुमचं सर्व चारी मुलांचं कौतुक करतो आणि तुमचं पण करतो. कारण त्यांना सांगितलं बा, नेहमी आपण नवऱ्यांचा सत्कार करताना बायकांचा सत्कार होतो. पहिल्या मुलं तुमचा निर्मलताई मुलं बाबा दोघांचा सत्कार झाला असा मुद्दा मी वडिलांना बोललो का आपण एक चांगली अशी पर्वणी या शिवकर गावामध्ये आणली. आता येता येता चर्चा झाली सरपंचाबरोबर. गाव अतिशय प्लॅन गाव आहे, आता रस्ते पण चांगले झालेत. मॅडमने विचारलं का किती लोकसंख्या आहे, पाच हजार आहे. आता चांगल्या पद्धतीने गावं विकसित होत आहेत. मी त्यांना सांगितलं तर रायगड जिल्हा हा सर्वात प्रगतिशील जिल्हा आहे का याच्यामध्ये अटल सेतूनंतर आमच्याकडे फार किमती जमिनीच्या अप्रिशिएट झाल्या. आता एअरपोर्ट साधारण ऑगस्टमध्ये ओपन होणार, जुलै खरी तारीख मार्चची होती पण ती पुढंपर्यंत गेलेली आहे. मल्टीमॉडल कॉरिडॉर होते. आता इथं जमिनीच्या किमती पेटलेल्या आहेत. सर्वात जास्त प्रगत जिल्हा हा आहे, सर्वात जास्त औद्योगिकरण झालेला जिल्हा आहे आणि हा शिवछत्रपतींचा जिल्हा आहे. याच्यामध्ये पूर्वी आज आपण विचार केला तर पस्तीस छत्तीस वर्षापूर्वीची परिस्थिती अतिशय बिकट होती. आज निर्मलताईंनी त्यावेळेला जे काम केलं आहे ते निश्चितच चांगल्या प्रकारचं काम केलं आहे. आणि आपण सांगतो का पन्नास टक्के महिला आहेत. आज आपण पाहिलं परवा युद्ध झालं आणि जेव्हा महिला तिथं स्क्वॉड्रन लीडर आल्या, नेव्हीच्या महिला आल्या, एअरफोर्सच्या महिला आल्या आणि अशा प्रकारे महिला ज्या आल्या का त्यांनी शरद पवार साहेबांनी परवा सांगितलं का महिलांना जेव्हा मला तिथं प्राधान्य द्यायचं होतं, जगभर महिला सैनिकांमध्ये आहेत, पण आपल्या सर्व सेना दलाच्या तिन्ही प्रमुखांनी विरोध केला आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं का तुम्ही जरी प्रमुख असला, चार बैठकामध्ये तुम्ही नकार दिलात, पण संरक्षण मंत्री मी आहे आणि लोकांनी मला निवडून दिले का मी निर्णय घ्यायचा आहे आणि त्यांनी तो निर्णय धाडशी घेतला. म्हणून आज आपल्या महिला सर्व सेना दलामध्ये काम करते. महिला आज कुठेही कमी नाहीत, सर्वात जास्त शिकतात महिला. आज रिझल्ट आल्यानंतर पाहायचं तर सत्तर टक्के या मुली पास होतात, मुलांचा आली गडबड झाली. पर्सेंटेजला पण सगळ्या मुलीच तुम्हाला एक दोन तीन नंबरला दिसतील. आणि म्हणून महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे. स्त्री शक्ती नुसती बोलण्यापुरती नाही, आदिशक्ती आहे, महालक्ष्मी आहे. देवीची पूजा करायला तुळजापूरला जातात, वैष्णोदेवीला जातात, महालक्ष्मीला जातात, कुठं कुठं जातात. आणि म्हणून आपण सर्व तिकडे जायची गरज नाही. या सगळ्या महालक्ष्मी आहेत, या सगळ्या महासरस्वती आहेत. पन्नास टक्के आरक्षण देऊन त्यांना जर राजकारणामध्ये आपण आणलं असलं, म्हणजे आता संसद आणि विधानसभेमध्ये व्हायला पाहिजे, होत नाही आहेत. तर तिथं पुरुषांची सर्व मक्तेदारी आहे, त्यांना हे मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित नको आहेत. जिल्हा परिषद, पंचायत आणि ग्रामपंचायतमध्ये चालेल, पण महिला आमदार झाल्या तर, महिला पन्नास टक्के खासदार झाल्या तर हे अजून विचार पुरुष पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये चालत नाही आहे. म्हणून ताईंच्या माध्यमातून जो चित्रपट आला आणि त्या काळात खरोखर तुम्ही धरा का सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये हे सर्व चालत होते. आता हे ताई चालत नाही. आता सुना पण फार प्रखर आहेत, पाठीमागे बसल्यात बघा सगळ्या रणरागिणी आहेत का नाही. आता सासवा बोलत नाही, आता सासवांची अवस्था थोडीशी जरा डलमलीत आहे, कारण आता या नवीन औद्योगिकरणानंतर या नवीन भारतवर्षामध्ये का मुलींना आपण प्राधान्य दिला, मुली शिकल्या पाहिजेत, पुढे गेल्या पाहिजेत. पूर्वी मुलींना सांगायचं का ज्या पद्धतीनं अबॉर्शनच्या केसेस भरपूर वाढल्या होत्या, मुली नको, पण आज मुलींना दाखवून दिलंय का मुलीच या देशाची प्रगती करू शकतात, मुलीच घर चालवू शकतात आणि मुलीच आई वडिलांना प्रेम देऊ शकतात. पण या आमच्या चार मुलांनी दाखवून दिला नाही, मुलगी नाही त्यांना, चारही मुलं आहेत, पण चारही मुलांमध्ये त्यांना एक खंत होती का मला मुलगी नाही, आणि म्हणून ते माहेरच्या साडीचं दुःख त्यांच्या हृदयात सलत होतं. आणि बरोबर बघा त्याच्या निवृत्तीच्या दिवशी त्यांना वाटलं का अलकाताई कुबल आल्या पाहिजेत, आणि म्हणून आज त्यांना मुलगी म्हणून त्यांनी इथं बोलवलं आहे. तर त्यांचं पण मनापासून मी अभिनंदन करतो का अतिशय सुंदर विचार आपण मांडला आणि याच्या निमित्तानं अलकाताईंच्या बरोबर आम्हाला इथं बोलता आलं, चर्चा करता आली, किंवा तुम्ही सगळ्या थांबल्यात, तुम्हाला ते फोटो सेशन त्या तुम्हाला पण संधी मिळेल. शांततेत फक्त गर्दी न करता गेलं तर निश्चितपणे आणि केलं पाहिजे. अतिशय सुस्वभावी आहेत, अनेक वेळा आपण टी व्हीच्या कार्यक्रमामध्ये त्यांना पाहतो, डिबेट्समध्ये येतात, मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये येतात, पण अतिशय सुस्वभावी आहेत, चांगला स्वभाव त्यांचा आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्राला तो एक चित्रपट त्यांनी दिला तर तो अजरामर चित्रपट दिला. आणि अलकाताई तुम्ही खरोखर प्रत्येकाच्या हृदयावर, नुसत्या महिलांच्या नाही, हा गाणं ऐकताना आज जेव्हा जेव्हा ही पाठवणी मुलीची केली जाते ते वरातीमध्ये आपले बँडवाले पण हाच गाणी वाजवतात, डीजेला पण हाच गाणी असतो. हे गाणं नसेल तर पाठवणी होत नाही आणि त्यावेळेला तुमचा जो चेहरा आहे तो लोकांच्या नजरेसमोर येतो. म्हणजे तुम्ही तुम्ही सुद्धा अजरामर आहात, तुमची कधीही प्रतिमा पुढच्या शंभर वर्षात तरी लोक विसरणार नाहीत, एवढंच सांगतो. या कार्यक्रमाला प्रवीणजी आम्हाला बोलवलेत, आमच्यासाठी सहकार्य आहे काँग्रेसचा, आम्ही आमच्याबरोबर सर्व कार्यक्रमात असतो. मी आताच सांगितलं का भरत म्हात्रेंना सभा उपसभापती बनवायचं होतं, त्याचा फार हट्ट होता का मला काठावणीचा राजीनामा, याच्या हट्टासाठी ते वसंत काकांचा राजीनामा घेतला आणि भरत म्हात्रेला मी उपसभापती बनवून दिला. हा प्रवीणचा हट्ट होता. प्रवीण जे सांगतो ते मी ऐकतो आणि या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं अलकाताई यांना आईचं आहे, मी सांगणार निश्चितपणे येईल. सेवानिवृत्ती येते, चांगली सेवा केली तर आपण आता पुढचं जो आयुष्य आहे ते आपण फिरण्यासाठी, बाकीसाठी, त्या लोकांची मुलं घडवण्यासाठी आपण फार कष्ट घेतलेत, आपली पण मुलं घडवलीत. आता राहिलं की शेवटी हे जिंदगी न मिलेगी दुबारा, पुन्हा आपण जन्माला येत नाही आणि आलो तरी काय येणार माहिती आहे का तुम्हाला? चौऱ्याऐंशी लाक्ष योनी, कोण बैल होईल, कोण देवमासा होईल, कोण मच्छर होईल. त्यामुळे हा जीवन जो आहे, एक तर लोकांना सांगतो आत्महत्या करू नका, चुकून हा जन्म मिळाला असतोय.
सगळ्यांना दुःख आहे, अंबानींना आहे, मोदींना टेन्शन आहे, देवेंद्रना झोप येत नाही, रात्रभर जागायला लागते, रात्र रात्रभर पक्ष फुटतात, किती लोकांना टेन्शन आहे. उद्धव ठाकरे झोपत नाही, पवार साहेबांना टेन्शन असते, श्रीमंतांना टेन्शन आहे कारण त्यांच्यावर हजारो कोटीचं कर्ज असते उद्योगांसाठी. राजकारणात टेन्शन उद्या सकाळी काय होईल माहीत आहे तुम्हाला, वाटतं आम्हाला टेन्शन आहे, लाईटचा बिल नाही गेला, हप्ता नाही गेला घरचा, पुन्हा हा हे जीवन येत नाही. प्रत्येक क्षण अनमोल आहे, जायचं कधी माहीत नाही, एक्झिट आपल्या हातात नाही. आणि म्हणून प्रेमाने जगा. आम्ही एकच सांगतो, आपण जे कर्मवीरांची शिकवण आहे का आपल्या ताटातली अर्धी भाकरी लोकांना दिली पाहिजे. आपल्या गरजा किती आहेत त्या आपण अन्न वस्त्र निवारण तेवढ्या गरजा पूर्ण झाल्या तर पुढच्यांच्या गरजांसाठी आपण मदत केली पाहिजे. लोकांसाठी जगा, समाजासाठी जगा, तर निश्चितपणे तुमचं आयुष्य सुकर आहे. कारण जैसे ज्याचे कर्म तसे फल देतो हे आपण रोज प्रल्हाद शिंदेना ऐकतो, अतिशय सुंदर गाणं असतंय का त्याच्यात आपल्या जीवनाचं सार सांगितलं आहे. म्हणून आपण या अतिशय सुंदर कार्यक्रमाला सुं सुंदर संध्याकाळी हा कार्यक्रम छान पार पडलेला आहे. अलकाताई, मी आपली रजा घेणार का अजून दोन लग्न आहेत. आम्हाला राजकारणांना एक तर एक्सपायरी नाही, रिटायरमेंट बिलकुल नाही, लोकांना होता येते, पण आमचे ऐंशी नव्वद झाले तरी हाताला हात धरतील पण राजकारण सोडणार नाही. मी सांगितलं होतं, मी एकच नेता आहे का मला यांनी दोन या मत बाजूच्या मतदारसंघात दोन हजार चौदा साली पाडलं लोकांनी. मी सांगितलं आयुष्यात पैसे देऊन मी पुन्हा उभा राहणार नाही, वयाच्या सत्तेचाळीस वर्षी राजकारणातून लढणार नाही. लढू शकतो हे टाकता त्यांच्या दुप्पट पैसे टाकायची ताकद आहे, पण पैसे दोन तीन हजार रुपये मताला देऊन मी हात जोडायला जाणार नाही. त्यापेक्षा गोरगरीब जो दारात येईल, जे धर्मासाठी काम करतात, जे गोरगरीब आहेत, दत्तक मुलं आहेत, आजारी आहेत, त्यांना मदत करतो, लोकांना घरं बांधण्यासाठी मदत करतो. हे पैसे धर्मालाही जातात, कोणी दारातून परत जात नाही आणि मग ती कामं करतो. पण इलेक्शनला लढणार नाही मी जाहीर करणारा पहिला माणूस आहे आणि निश्चितपणे सांगितलं काम करेन समाजासाठी, पण तो पुन्हा निवडणूक लढणार नाही. आणि म्हणून आम्ही सांगितलं का रिटायरमेंट आली त्यांनी पुढचं रिटायरमेंट थांबायचं नाही, कारण थांबण्यासाठी हा जन्म नाही आहे, हा एकच जन्म आहे, हा शेवटपर्यंत आहे. कार्यरत राहा, काम करत राहा, समाजासाठी काम करत राहा, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्हाला ईश्वर दोघांना पण उत्तम आरो आरोग्य देवो. आणि आता प्रवीण तुला सांगतो, ता त्यांना आता कुठल्या देवस्थानी जायचं असेल, त्यांना कुठं फॉरेनला जायचं असेल, नुसतं हातात कडा घालून जमणार नाही. ते कड्याचं दोन लाख संपव, त्यांना जाऊ दे युरोपला, त्यांना जाऊ दे सिंगापूरला, त्यांना जाऊ दे कुठेतरी दिल्लीमध्ये. मी आता पंचावन्न भगिनी घेऊन दुबईला गेलो, आठ काका आहेत, त्यांना वैष्णोदेवी काश्मीर दोन वर्षापूर्वी बासष्ट जण केलं. खर्च येतो चाळीस लाख येतो, पन्नास लाख येतो, पण माझ्यावर साडेचारशे पाचशे लोक फॉरेनमध्ये फिरलेले आहेत. माझ्याबरोबर असा कोणी माणूस नसेल. आता ड्रायव्हर समोर उभा आहे बघा, फोटोग्राफर उभा आहे, हे सुद्धा थायलंडला, दुबईला, सिंगापूरला, मोरोक्कोला कुठं ना कुठं माझ्यावर. आता हा फोटोग्राफर लक्ष्मण हा लंडनला होता. तर लोकांना फिरवतोय, लोकांना फिरवायला गेला तर तू फिरशील, पण त्यांना आता जे सुख द्यायचं आहे, जसं ताईंना बोलून त्याचं समाधान नाही आहे. त्यांना जरा पासपोर्ट काढ, पटकन दोन दिवसात पासपोर्ट मिळतात, अडचण असेल तर मला सांग. पण त्यांना मस्तपैकी विना किंवा केसरीमधून त्यांना फॉरेन दौऱ्याला तू पाठवशील एवढी माझी अपेक्षा आहे. न तुला अडचण आली तर मला सांग, मी तिकीट देईन. एवढी पण माझी या निमित्तानं तुम्हाला आणि तुम्हाला ताई खूप खूप शुभेच्छा. आपली रजा घेतो.